तर जय महाराष्ट्र मित्रांनो, पहिला व्हिडिओ बघितलाच असाल कशा कुरवल्या घोड्यावरती बसल्या होत्या. आमचे मेवणे तानाजी पवार इनामदार यांचा तुम्हाला लग्नाचा शाही सोहळा बघा पाहायला भेटेल. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल घोडा, वाजंत्री, नाच गाणं, आपला वीरू. दुसऱ्या दिवशी आंघोळ करून हाय त्याच कपड्यावर होते आम्ही कार्यकर्ते हॉलवर पोचलो. तवर मागून नवरदेवांची एंट्री झाली. या काल रात्रीच्याच नट्या बघा घोड्यावर बसलेल्या, नाचून नाचून दमल्या आणि सकाळी सकाळी हॉलवरती पोहोचतात नाश्त्यावरती ताव मारायला लागल्या. थोड्या वेळातच साखरपानाचा कार्यक्रम सुरू झाला आणि आमचं इकडं फोटो सेक्शन चालू झालं. तवर या नट्या बघा आज मस्तपैकी साडी घालून चकाचक गॉगल बिगल लावून तवर आमचा फोटो सेक्शन चालू झाला. फोटो सेक्शन चालू होतं तवर आमच्या कैलास मेवण्याने आणला थंडा, म्हणला दाजी घ्या प्या, काल नाचून नाचून दमला असाल. थोड्या वेळातच हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. आमच्या इथं हळद ही हॉलवरती लग्नाच्या दिवशीच लावली जाते. काही ठिकाणी पद्धत असते की आदल्या दिवशी हळद असते, तसं नसतं. आमच्या इथं आदल्या दिवशी नवरदेव बाहेर काढतात घराच्या. तो कालचा घोड्यावरचा व्हिडिओ तोच होता. काही लोकांच्यात पद्धत असते की आदल्या दिवशी हळद असते नवरा नवरीची, आमच्या जोडीने हळद लावतात. सकाळी 9 वाजता नाश्ता आणि दुपारचं जेवण सुरू झालं. तवर लग्नाचा मुहूर्त 4चा होता. आम्ही बोललो साडू साडू चला जेवण घेऊ. बहिणी बोलल्या आम्ही काय भावाबरोबरच जेवणार, तुम्ही तिकडे जेवण घ्या. मग आपला वीरू आणि मी मस्तपैकी श्रीखंड बासुंदी मस्त असं चांगलं जेवण होतं. हे आमचे साडू लोक त्यांना कधी जेवायचं तेव्हा जेवण घेऊ दे, आपण जेवण घेऊ. आम्ही जेवण करून घेतल्यानंतर थोड्या वेळातच नवरदेवाला घोड्यावरनं, आमचा नवरदेव जेव्हा घोड्यावर बसतो तेव्हा पाऊस पडायला चालू होतो. गावच्या लोकांच्या गाठीभेटी होतात, नारळ टावेल टोपी देऊन स्वागत करतात एकमेकांचे. गावकऱ्यांचे स्वागत झाल्यानंतर जावाई लोकांचे मान सन्मान होतो. हे आमचे नागठाणचे साडू राहुल साळुंके आणि हे आपले मालक चॅनलचे सर्वेसर्वा महेंद्र यादव, गाव मुक्काम पोस्ट सासपडे. आणि लग्नाचा मुहूर्त जवळ येत असताना नवरदेव आणि नवरी कसे स्वागतात थाटात बघा. आतमध्ये हॉलमध्ये प्रवेश केला दोघांनी. या आमच्या कालच्याच कुरवल्या बघा कशा, ही आमची बारकी कुरवली बघा कशी सुंदर. आणि हे बारका आमच्याकडनं फुटत नव्हते, लय प्रयत्न केला, ते जाऊ द्या. पण ज्या गोष्टीची सर्वांना आतुरता होती तो लग्न सोहळा पार पडला वेळेतच. आणि नवरा नवरीने एकमेकांना हार घालून स्वागत केले. 4चा मुहूर्त होता. लग्न लागल्यानंतर आमचं फोटो सेक्शन सुरू झालं. हे बघा आमचे छोटे कार्यकर्ते कसे मस्तपैकी, आणि आमचे जोडीनी पण फोटो काढण्यात आले. फोटो सेक्शन आमचा कसा भारी एकदम कडकमध्ये. आणि लग्न लागल्यानंतर हा रुखवत सर्वांनी भरायला घेतला. हा रुखवत म्हणजे नवरीकडनं आलेल्या सर्व वस्तू, भेटवस्तू असतो. आणि हा